नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कापूस महामंडळामार्फत सरळसेवा भरती अंतर्गत दोनशे चौदा जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये सहाय्यक व्यवस्थापक असेल, कनिष्ठ कार्यकारी आणि कनिष्ठ सहाय्यकच्या विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला कमीत कमी बावीस हजार ते नव्वद हजार हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी सर्व पदांसाठी चांगली आहे, कायमस्वरूपी सरकारी पदे आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर डिपार्टमेंट बघा, तर बघा कापूस महामंडळ अर्थात Cotton Corporation of India Limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. हे जे कॉर्पोरेशन आहे हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणार आहे, मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईलच्या डिपार्टमेंटच्या अंडर येतं, त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. त्यामुळे नक्कीच जे सॅलरी बेनिफिट्स असणार आहे सर्व गोष्टी या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तुम्हाला मिळत आहेत, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. हेडक्वार्टर्स याचं नवी मुंबई आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. बारा सात दोन हजार चोवीसला जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये recruitment against various post on direct recruitment बेसिसवर यातील जी काही पदे आहेत ती भरली जाणार आहेत. कोणकोणती पदे आहेत आणि त्यासाठी पे स्केल काय आहे हे आपण सर्वात अगोदर या ठिकाणी पाहूया. त्यामध्ये बघा scale of pay as on date त्यांनी सांगितलं आहे, ज्यामध्ये असिस्टंट मॅनेजर लिगल आणि ऑफिशियल लँग्वेज या असिस्टंट मॅनेजरच्या दोन पदांसाठी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार हा I D A pay scale तुम्हाला मिळत आहे. त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंटची दोन पदे आहेत, त्यासाठी तीस हजार ते एक लाख वीस हजार हा I D A pay scale तुम्हाला मिळत आहे. सॅलरी ही फार चांगली आहे, त्याबाबत अगेन तुम्हाला डाऊट्स नसावेत. त्यानंतर ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्हचं पद आहे, महत्त्वाचं, भरपूर जागा आहे त्या पदाच्या, यासाठी बावीस हजार ते नव्वद हजार पे स्केल आहे. ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स जनरल आणि हिंदी ट्रान्सलेटरच्या असिस्टंट पदांसाठी बावीस हजार ते नव्वद हजार हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी सर्व पदांसाठी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. पुढे जाऊन आपण बघणार आहोत प्रत्येक पदासाठी लागणारं क्वालिफिकेशन आणि अवेलेबल व्हॅकन्सीज. तर बघा, परवा पहिलं जे पद आहे ते आहे असिस्टंट मॅनेजर लिगलचं. एक जागा आहे यू आरसाठी, टोटल एक जागेपैकी एकच जागा या ठिकाणी भरली जात आहे. या पदाची बत्तीस वर्षे एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे. जे एज लिमिट सांगणार मी सर्व पदांसाठी ओपनसाठी सांगेन, त्यामध्ये रिलॅक्सेशन जे आहे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हेड ऑफिस नवी मुंबईला आहे आणि ब्रांचेस ऑल ओव्हर इंडिया आहे, त्यामुळे नवी मुंबई या ठिकाणी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळू शकते. यामध्ये क्वालिफिकेशन बघा, degree in law three years or five years integrate law course with minimum fifty percent marks आणि एक वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स त्यांनी या पदासाठी या ठिकाणी मागितला आहे. त्यानंतर पुढचं पद आहे असिस्टंट मॅनेजर ऑफिशियल लँग्वेज, एका जागेसाठी भरती होत आहे. अगेन एक जागा ओपनसाठी आहे, सर्व कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. Post graduate degree in Hindi with minimum fifty percent aggregate marks, should have studied English language up to graduation and should be well conversant in Hindi असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. अर्थात हे क्वालिफिकेशन प्लस एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी हायर क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं आहे. पुढची पदे बघा, मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग, अर्थात जरी ट्रेनिंग म्हणला असेल तरी काही स्वरूपी पद आहे मित्रांनो, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पदांची टोटल माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार टोटल पदे या ठिकाणी तुम्हाला राईट कॉर्नरला या ठिकाणी पाहता येतील. अकरा जागा या टोटल मॅनेजमेंट ट्रेनिंगच्या होतील. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर एज लिमिट तीस वर्ष ओपनसाठी राहणार आहे. M B A in agri business management, agriculture related management equivalent to M B A असेल तर तुम्ही या तीस पदांसाठी अप्लाय करू शकता. मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंटच्या टोटल वीस जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. या वीस पैकी तीस जागा या ठिकाणी, माफ करा, एज लिमिट हे तीस राहणार आहे. यासाठी सुद्धा सी ए सी एम ए झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्हच्या टोटल एकशे वीस जागा आहेत मित्रांनो. महत्त्वाचं पद या भरतीचं आपण म्हणू शकतो. या एकशे वीस पैकी करंटमधल्या एकशे बारा आणि टोटल बॅकलॉगच्या आठ आहेत. अर्थात तुम्ही हे कन्सिडर करू नका हे दोन कॉलम. टोटल ज्या जागा आहेत त्याच तुम्हाला या ठिकाणी पाहायच्या आहेत, एकशे वीस जागा. अगेन एज लिमिट ओपनसाठी तीस वर्ष राहील. B S C agriculture from you know recognise university with aggregate of fifty five fifty percent marks and forty five percent for S C S T हँडिकॅपसाठी forty five percent आहे, तर फिफ्टी पर्सेंट ओपन आणि ओबीसीला जर तुम्ही बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये घेतलेला असाल तर तुम्ही एकशे वीस जागांसाठी अर्ज करू शकता. फार महत्त्वाचं पद आहे. भरपूर कॅन्डिडेट बी एस सी ॲग्रिकल्चर झालेले या ठिकाणी अर्ज करू शकतील. त्यानंतर बघा ज्युनियर असिस्टंट जनरल याच्या टोटल वीस जागांसाठी मित्रांनो या ठिकाणी रिक्रुटमेंट होत आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता एज लिमिट अगेन तीस वर्ष ओपनसाठी राहणार आहे. B S C agriculture from any recognized university with an aggregate of fifty five fifty percent mark and forty five percent marks in case of S C S T handicap candidate. सेमच क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे. ज्युनियर असिस्टंट अकाउंटसाठी अगेन चाळीस जागा आहेत. हे एक महत्त्वाचं पद आहे मित्रांनो. अगेन एज लिमिट तीस वर्ष ओपनसाठी राहील. बीकॉम झालेलं असेल पन्नास टक्के मार्क्स ओपन ओबीसी मध्ये असाल तर, किंवा बीकॉम पंचेचाळीस टक्क्यांसह S C S T P H कॅन्डिडेटला physical handicap candidate असाल तर फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स चालेल, तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. याच्याही भरपूर जागा आहेत, चाळीस जागा याच्या भरल्या जाणार आहेत. आणि लास्टचं पद आहे ज्युनियर असिस्टंट हिंदी ट्रान्सलेटर, एक जागा आहे ओपनसाठी. यासाठी graduation in Hindi with English as one of the subject, डिझायरेबलमध्ये master degree त्यांनी सांगितलं आहे, किंवा जर्नलिस्ट एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन टोटल जागा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. एज लिमिट एकतर बत्तीस वर्ष राहणार आहे किंवा तीस वर्ष राहणार आहे ओपनच्या पदांसाठी किंवा ओपनसाठी. यामध्ये जे एज रिलॅक्सेशन मिळत आहे त्यामध्ये बघा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपला दहा वर्ष, ex serviceman service plus three इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार थ्री इयर्स एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. Person ordinary domicile in state of Jammu Kashmir ह्या दरम्यान तुमचा तुम्ही जर जम्मू काश्मीरमध्ये असाल तर अगेन पाच वर्ष एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा यासाठी एक्झाम जी असणार आहे त्याबाबतचा सिलेबस आणि रिक्रुटमेंट प्रोसेस ही प्रत्येक पदासाठी त्यांनी नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये जर बघायचं झालं तर एक्झामिनेशन सेंटर्स मुंबई आणि नवी मुंबई या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे नक्कीच एक एक्झाम आहे, तुम्ही त्या ठिकाणी अटेंड करून ती देऊ शकता.
यासाठी अप्लाय करण्यासाठी फी बघा, जनरल ईडब्ल्यू एस ओबीसीला टोटल पंधराशे रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेली आहे. तर S C S T ex serviceman आणि हँडिकॅप कॅन्डिडेटला फक्त पाचशे रुपये फॉर्म फी, अर्थात पाचशे रुपये सुद्धा जास्तच होते मित्रांनो, ही या ठिकाणी भरावी लागणार आहे. मात्र ॲटलिस्ट त्यांना ॲप्लिकेशन फी घेतलेली नाही, फक्त इंटिमेशन चार्जेस हे पाचशे रुपये घेतलेले आहेत. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी cotton corporation dot O R G dot in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. बारा सात दोन हजार चोवीस पासून दोन सात दोन हजार चोवीस पर्यंत, दोन जुलैपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. हेल्प फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे, ती तुम्ही या वेबसाईटवर या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण माहिती मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मनामध्ये काय डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जे बी एस सी ॲग्री झालेले कॅन्डिडेट आहेत किंवा जे बी कॉम झालेले कॅन्डिडेट आहेत ते नक्की या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करू शकतील. तुमच्यासाठी भरपूर जागा या ठिकाणी अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.